Rajendra Yashwantrao Wadekar म्हणजेच काही जणांसाठी राजू काका, काही जणांसाठी राजू शेठ, काही जणांसाठी राजू तात्या, तर मित्रपरिवारासाठी RY. <laughs> अशी विविध संबोधनं असलेल्या एकाच व्यक्तीचा जीवन प्रवास काही क्षणात समजून घेणं हे जरा अवघडच नाही का? पण आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या या जीवनाचा आढावा तर आपण नक्कीच घेऊ शकतो, हो ना? बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. या तुकाराम महाराजांच्या अभंगाचा खरा सार म्हणजे राजेंद्र वाडेकर. बरं, आता ह्यात बोलावा विठ्ठल म्हणजे काय, तर फक्त विठ्ठलाचं नामस्मरण करणं आहे का? नाही, तर आपल्या मुखातून निघणारं प्रत्येक वाक्य हे दुसऱ्याच्या प्रती आदरानं आणि मधुरतेनं असावं, असं काही आयुष्य जगलेले राजेंद्र यशवंतराव वाडेकर. तर राजेंद्र काकांचा म्हणजेच राजू काकांचा जन्म आंबेगाव तालुक्यातील पेठ या त्यांच्या आजोळी झाला. मामाच्या गावी आई लक्ष्मीबाई वाडेकर आणि वडील यशवंतराव वाडेकर आणि त्यांच्याबरोबर चुलता चुलती, मावशा आणि मामांचं तर अख्खं धुमाळ परिवार यांच्या डोळ्यांच्या देखत या लहानग्या जीवाची त्याच्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात झाली. आणि पुढं किशोर अवस्थेत आपल्या ह्याच गावी, अहो म्हणजे आपल्या चाकणमध्येच त्यांच्या सुसंस्काराची बीजं पेरली गेली. चाकणमध्ये त्यांच्या वडिलांचं नंदा भुवन नावाचं सगळ्यात जुन्या हॉटेलांपैकी एक प्रसिद्ध हॉटेल होतं बरं का. आणि जाणत्या राजू काकांना लहानपणापासूनच त्यांच्या परिस्थितीची जाणीव होती, म्हणूनच ते हॉटेलच्या कामात नेहमी मदत करायचे. आणि तेच करत असताना त्यांच्या वडिलांचे मित्र म्हणजे कोण, डावरे भाऊसाहेब, गणपत शेठ शेवकरी, नाना सातव, दादा गोरे, जाधव, निखळ आणि अशा बऱ्याच परिवारातील थोरा मोठ्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभत गेलं. आणि पुढे राजू शेठ यांचं शालेय शिक्षण श्री शिवाजी विद्या मंदिर इथून पार पडलं. बरं, शाळेत असताना आपली परिस्थिती बिकट असूनही आपले राजू शेठ एकदम हसत खेळत आयुष्य जगले हो. का? त्याला कारण म्हणजे शालेय जीवनात जोडले गेलेले मित्र. नंतर 1984 साली हुतात्मा राजगुरू कॉलेजातून त्यांनी BComची डिग्री मिळवली. आता राजू शेठच्या मन मिळाऊ स्वभावाचं एक उदाहरणच द्यायचं झालं तर माणसं जोडण्याची कला त्यांना तरुण वयातच उपजत होती. आणि त्याचाच एक पुरावा म्हणजे मूळचे चाकणचे स्थायिक असूनही अगदी राजगुरुनगरमधल्याही जीवाभावाच्या मैत्रीच्या जोरावर ते UR झाले, म्हणजे युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह. त्यामुळंच अटल बिहारी वाजपेयी त्यावेळी राजगुरुनगरला आले असताना त्यांचा सत्कार करण्याची संधी त्यांना मिळाली.
बरं, त्या काळी डिग्रीला किती महत्त्व होतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, हो ना? पण त्यावरही युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह होणं म्हणजे अगदी मैलाचा दगडच. पुढं 1985 ते 86च्या दरम्यान वडिलांच्या मार्गदर्शनानुसार राजू शेठनं स्टेशनरी व्यवसायात उडी घेतली. आता व्यवसाय म्हटलं की चढ उतार आलेच आणि काही कारणास्तव राजू काकांच्या पहिल्याच व्यवसायात त्यांना अपेक्षेनुसार यश मिळालं नाही. नंतर त्यांनी राखी स्टॉल किंवा फटाका स्टॉल या व्यवसायांमध्येही आपलं नशीब आजमावून पाहिलं आणि इथंच त्यांना जीवनात ज्यांनी वह्या पुस्तकांपासून ते थेट व्यवसायाच्या अडचणीत साथ दिली ते आयुष्यात कमावलेले मित्रच कामी आले. मित्रांच्या मदतीनं त्यांनी कौटुंबिक पारंपरिक व्यवसायाकडे लक्ष दिलं आणि प्रीतम भुवन स्वीट्स नावाचं हॉटेल उघडलं, ज्यात त्यांना भरघोस यश प्राप्त झालं. <laughs> आता गंमत बघा, महाराष्ट्रातल्या एका शहरातल्या व्यावसायिकाच्या यशामागं एका राजस्थानी माणसाचा हातभार लागला, ते म्हणजे तारा रामजी उर्फ तारजी. बरं, आता हॉटेलचं नाव प्रीतमच का? तर राजू काकांची मोठी बहीण नंदाताई आत्माराम लोखंडे उर्फ बाईसाहेब. आणि ही तीच बहीण बरं का, ज्या बहिणीनं आईसारखी आणि सावलीसारखी राजू शेठ यांना लहानपणापासून आज तागायत खंबीर सोबत केली. आणि तिच्या मुलीचं नाव प्रीतम आणि तेच नाव त्यांनी आपल्या व्यवसायाला दिलं. अरे, एक मुद्दा तर सांगायचाच राहिला. याच दरम्यान 3 जानेवारी 1986 रोजी पुण्यातल्या कसबा पेठेतील मानकर कुटुंबातील विठ्ठलराव मानकर आणि उषा मानकर यांची कन्या सुवर्णा यांच्याशी राजू शेठ यांच्या लग्नाची गाठ जुळली. पुढे त्यांच्या पदरी रोहन आणि ऋषिकेश अशी दोन पुत्ररत्नसुद्धा जन्माला आली. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणतात, ते काय खोटं आहे का? अहो, रोहन आणि ऋषिकेश यांच्या जन्मामुळं तर घराचं नंदनवन झालं आणि याच दोघांच्या जन्मामुळं मानकर, लोखंडे आणि वाडेकर या कुटुंबांच्या सहकार्यामुळं त्यांच्या व्यवसायाला भरभराट आलीच आणि हळूहळू राजू शेठ यांच्या संसाराची गाडी खऱ्या अर्थानं रुळावर आली. त्यानंतर 2002 साली आपल्या वडिलांचं नाव अजरामर व्हावं यासाठी वडिलांकडूनच घेतलेली शेतजमीन तिचं एका रहिवासी प्रकल्पात रूपांतर करायचं त्यांनी ठरवलं. बरं, आता ह्यासाठी काय खिशात भरपूर पैसे होते का? तर नाही. तेव्हाही आपल्या घरातलं सोनं नाणं बँकेत गहाण ठेवून आणि त्या काळीही मित्रांनी फूल ना फुलाची पाकळी मदत करून यशवंतनगर नावाचा रहिवासी प्रकल्प उभा केला.
आणि हा प्रकल्प फक्त एका प्लॉटिंगपुरता मर्यादित न राहता एक कुटुंबच जणू त्यांनी निर्माण केलं. आणि राजू शेठ म्हणजे यशवंतनगरचे कुटुंब प्रमुख. मग काय, इथून पुढं ते यशाची प्रत्येक पायरी चढतच गेले. आई वडिलांच्या नावानं यशलक्ष्मी डेव्हलपर्स अँड बिल्डर्स नावानं व्यवसायाची पायाभरणी केली आणि दोन्ही मुलांना उत्तम शिक्षण दिलं, व्यावहारिक ज्ञान दिलं, सामाजिक जाणीव करून दिली आणि एका मुलाला तर या व्यवसायाचा भागही करून घेतलं, तर दुसऱ्या मुलाला वैद्यकीय उच्च शिक्षण देऊन त्याला मेडिकल व्यवसायाची उभारणी करून दिली. अहो, आपल्या राजू शेठ यांची अगदी कौलाच्या घरापासून सुरुवात झाली होती हो. आणि हळूहळू त्यांनी त्यांची स्वप्नवत अशी वास्तू सुवर्णराज बांधली, जिथं आज संपूर्ण परिवार आनंदानं वास्तव्य करत आहे. आता राजू शेठ यांच्या संपूर्ण प्रवासात खऱ्या अर्थी म्हणजे जणू त्यांच्या पाठीचा कणाच होऊन कोणती व्यक्ती उभी राहिली असेल तर ती म्हणजे त्यांची धर्मपत्नी. आणि त्यांचा उल्लेख जर इथं केला नाही तर ही जीवनगाथा अपूर्णच वाटेल. अशा त्यांच्या आयुष्याच्या सोबती म्हणजेच सुवर्णाताई वाडेकर. अहो, आपले तुकोबा जसे भंडारा डोंगरावर विठ्ठलाच्या चिंतनात तल्लीन असताना आवली त्यांच्यासाठी भाकर तुकडा घेऊन येत होती, तशीच ही माय माऊली राजू शेठ यांच्या राखी, स्टेशनरी, फटाक्याच्या दुकानापासून तर त्यांच्या आनंदाच्या प्रत्येक क्षणात ते थेट त्यांच्या हॉस्पिटलमधल्या शेवटच्या क्षणांमध्येही त्यांच्यासोबत उभी होती. राजू शेठ यांचा जीवन प्रवास जर कोणी त्यांच्या उघड्या डोळ्यांनी पाहिला असेल ना, तर ते म्हणजे सुवर्णाताई. आज आपल्यासोबत राजू शेठ नसले तरी ही मायमाऊली आपल्यासोबत आहे आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सुदैवानं राजू शेठ यांनी आपल्या दोन्ही मुलांची लग्न आपल्या डोळ्यासमोर होताना पाहिली. प्रियंका आणि सुषमा या दोन्ही सुना घरात येत नसून लक्ष्मीरूपी मुलीच घरात आल्या असे ते नेहमी म्हणायचे. त्यामुळेच तर सुनांना नेहमी ताई म्हणून ते हाक मारायचे. आणि या दोन्ही मुलींनी राजू शेठ यांना काय दिलं तर आजोबा आजोबा म्हणून त्यांच्या मांडीवर खेळणारे नातवंड. आणि आता खऱ्या अर्थी या घराचं गोकुळ झालं. राजू शेठ आता आजोबा झाले होते बरं का, म्हणजेच पुन्हा एकदा ते लहान झाले होते. आणि तेच त्यांचं लहानपणीचं तेज त्यांच्या तोंडावर झळकायचं जेव्हा ते समर्थ, सई, अंजा, गाथा आणि त्यांची मनी म्हणजे अनघा यांच्यासोबत ते खेळायचे. ह्या मनीची एक गोष्ट सांगू. लहानपणी जेव्हा राजू शेठ आणि अनघा मोबाईलमधल्या मांजरीसोबत खेळायचे तेव्हा ती मांजर अचानक गायब व्हायची आणि मग आजोबा तिच्या नातीला विचारायचे, काय ग मनी कुठं गेली? आ कुठं गेली मनी, शोध बघू. तेव्हा ती अनघा घरभर त्या मनीला शोधत फिरायची.
आणि आज तीच मनी माझे आजोबा कुठे गेले असं विचारते. मनीचे आजोबा, तेच आजोबा ज्यांनी आपली सुरुवात घुंगराच्या सायकलपासून केली. मग MAT, मग स्प्लेंडर, मग ज्युपिटर, फिएस्टा आणि मग त्यांची आवडीची गाडी इनोव्हा. तेच राजू शेठ ज्यांना सवय होती की भेटलेल्या प्रत्येक माणसाचं तोंड पेढा देऊन गोड करायचं. तेच राजू तात्या जे आपल्या उत्कृष्ट नियोजनामुळे ओळखले जायचे. कितीतरी कुटुंबांच्या सुखदुःखांच्या कार्यक्रमांमध्ये तो कार्यक्रम आपलाच आहे की काय असं समजून ते उभे राहायचे. ज्यांची चाकणमधील प्रत्येक मंदिराशी नाळ जोडली गेली होती. ज्यांनी कधीच माणसात जात, धर्म, छोटा मोठा बघितलं नाही. ज्यांनी आयुष्यभर माणुसकीलाच किंमत दिली. आणि अशा या माणुसकीच्या राजा माणसाला 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी देवाकडून बोलावणं आलं. त्यांचा वैकुंठाला जातानाचा प्रवास आजही आठवला तरी डोळ्यात पाणी येतच. तर अशा प्रकारे आयुष्यभर सामाजिक बांधिलकी, मैत्री, परिवार यांना जपून वावरणाऱ्या या समाजरत्नाला समाजानं काय दिलं हो? तर जाता जाता सगळ्यांच्या मुखी राजू शेठबद्दल एकच शब्द होता, आमचा देव माणूस गेला, आमचा देव माणूस गेला. Rajendra yashvantrao wadekar, देव माणूस.